मोबाईलच बंद झाला.
अरे, ते म्युझिक बंद करायला पाहिजे होतं.
काय सांगाल की नाही कुठं आलो?
ए, मोबाईल मोबाईल पाठी ना.
सांगा की कुठं आणलंय तुम्ही?
कस्तुरी हात ते.
रेडी?
कस्तुरी हातात.
आजवरचं सगळ्यात बेस्ट गिफ्ट आहे.
मोबाईल मोबाईल.
मला लईच भारी वाटतंय.
त्या साईडला बघा. एकदा ओवाळा परत.
एकदा परत एकदा ओवाळा.
कोणाला खाण्याचं ना.
तिच्याकडे बघा. ओवाळा, ताट ओवाळा. ओके.
इकडे शिक्षणासाठी आली, मग तिच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं तर काय करायचं? तर तेव्हा आम्हाला या मंदिराबद्दलची माहिती मिळाली आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की चला, हिला एक छान सरप्राईज आपण देऊया आणि म्हणून आज आम्ही सगळेजण इकडे आलोय.
कस्तुरी हात थोडा. कस्तुरी.
तर तुम्ही सगळेजण सुद्धा 12 डिसेंबरला नक्की बघा आपल्या लाडक्या कमळीचा वाढदिवस.
12 डिसेंबरला आमच्या माझी सगळ्यात आवडती स्टुडंट कमळीचा बर्थडे आहे. त्यासाठी तिला एक छोटंसं सरप्राईज माझ्याकडनं, तारिणीकडनं, मी केळे बर्थडेकडनं हे तिला आम्ही दिलेलं आहे. सो I hope Kamali, तुला हे सरप्राईज खूप आवडलं असेल.
लई आवडलं.
इकडे बाजूला सगळे काकी बाजूला. रेडी? एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
सगळ्यात पहिलं तर तुम्ही मला एवढं भारी सरप्राईज दिलं, गिफ्टच दिले, याबद्दल मला लय भारी वाटतंय आणि त्याचं तुमच्या सगळ्यांचं खूप खूप आभार. इथं महाराजांचं मंदिर आहे, त्याचबरोबर त्यांचं पराक्रम, पुढच्या पिढीला आपण काय गोष्टी सांगू शकतो या सगळ्याची माहिती इथं बघून लयच भारी वाटते. म्हणजे ज्या माणसाला दुःख कळलं माणसाचं, त्याचा उद्धार करायला जो धावला, त्याला आपण देवाप्रमाणे पूजत आलो. खरं सांगायचं म्हणजे महाराज माझ्यासाठी नुसतं देव नाही तर त्याच्या बी वर आहे. कारण त्यांनी मला जगायला शिकवलं.
कळ.
खरंच thank you. या सगळ्यांना मी नक्कीच सोनं करेन आणि आज मी शपथ घेतो की महाराजांच्या स्वप्नातला स्वराज्य घडावं यासाठी मी कायम झटत राहील आणि आपण सगळे मिळून त्यांच्या स्वप्नातलं स्वराज्य उभं करू. जय भवानी.